काल कथेमध्ये सांगितलं होतं की कलीचा वारा वाईट आहे. कलीला 4 ठिकाणं दिले आणि सगळ्यात शेवटचं 5वं ठिकाण दिलं ते म्हणजे सुवर्ण. मग आम्हाला प्रश्न पडतो, जर कली सुवर्णात राहतो तर मग सुवर्ण घालावे की नाही घालावं? म्हणतात सुवर्णाचा जर विचार केला तर सुवर्णामध्ये कोणत्या सुवर्णामध्ये कली असतो? जो दुसऱ्याची मुंडी पिरगळून आणलेलं सोनं आहे, जे वाईट कृत्यातून घडलेलं आहे, जे 2 नंबर मधून आलेलं आहे, असं जे धन आहे, असं जे सोनं आहे, त्याच्यामध्ये कलीचा वास असतो. मग आम्ही तर ऐकलं परीक्षिती राजानं मुकुट घातला आणि त्याच्यातून त्या ठिकाणी कलीनं प्रवेश केला. मग राजाच्या मुकुटावरती कसं काय बसला बरं कली? तर याचं कारण आहे, तो कोशाग्रहामध्ये असणारा मुकुट आहे तो दुसरा तिसरा कोणाचा नव्हता, जरासंधाचा हिसकावून आणलेला मुकुट होता तो, म्हणून कलीनं त्याच्यामध्ये वास केला. आणि या कलीचं वारा असं आहे, कधी डोक्यावर परिणाम होईल, कधी बुद्धी पलटेल सांगता येणार नाही. पण ज्या वेळेला डोक्यावरचा मुकुट खाली उतरला त्यावेळेस चूक लक्षात आली त्याच्या. मुकुट खाली काढल्यानंतर त्याला कळालं की अरे आपल्याकडून चूक घडली आहे, साधू महात्म्याची निंदा घडली आहे, त्यांचा अपमान घडलाय. एक गोष्ट लक्षात ठेवा पा, एक वेळेस तुम्ही परमार्थात कमी असावं गड्या, पण साधू संतांची त्या ठिकाणी आदर आपल्याकडे असावा, त्यांचा अपमान आपल्याकडून कधी घडता कामा नये बरं. कारण ज्या वेळेला साधू संतांचा अपमान होतो त्यावेळेस आपले कर्म कुठेतरी आपल्याला शिक्षा देत असतात. म्हणून माणसाने या गोष्टीकडे अतिशय चांगलं लक्ष दिलं पाहिजे. परीक्षिती राजाला कळून चुकलं, साधू संतांचं त्या ठिकाणी अवहेलना माझ्याकडून घडली आहे. ज्या वेळेला वार्ता कळाली की राजा अरे 7 दिवसात तक्षक नावाच्या सर्पदंशानं तुझा मृत्यू होणार आहे राजा, मृत्यूची वार्ता कळाली तसा त्या राजानं एक क्षणार्धाचाही त्या ठिकाणी विचार न करता सगळ्या संसाराचा परित्याग केला आणि वनात गेला राजा निघून.
राजाला कळ्याला बरोबर राजा वनात गेला. पण आम्हाला सगळं कळतं तरी आम्हाला आमचा संसार सुटत नाही. एखाद्याला म्हणावं ना, बाबा चला ना वारीला, आता पंढरपूरची वारी आहे, अहो आपल्या गावातून दिंडी चालली आहे, नाही वर्षभर काही करता आलं तर निदान वारीसोबत थोडं काही तुमचं पुण्य घडेल. आणि अशा वेळेला म्हणावं चला ना मग बाबा, येताय का? आणि ती वारी निघालेली आहे, चला म्हटल्याबरोबर त्यांनी कारण सांगावीत, अहो बाबा आलो असतो वारीला, यावं वाटतो मला,
ज्ञानोबा
पण अजून पोराचं लग्न नाही झालं.
राम
एकदा का त्याचं शुभमंगल झालं की मी मोकळा झालो, मग मी येईल वारीला, पुढच्या वर्षापर्यंत येईल बघा.
ज्ञानोबा ज्ञानोबा
साधू संतांनी विचार करावा, ठीक आहे एवढ्या वर्ष जाऊ द्या.
ज्ञानोबा माऊली तुका
पुन्हा दुसऱ्या वर्षाला दिंडी निघाली, पुन्हा आवाज दिला, का हो भाऊ
माऊली
येताय ना वारीला? अहो बाबा आलो असतो वारीला,
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
पण मुलाचं नुकतंच लग्न झालंय, नवीन पोरगी घरात आहे, तिला सोडून कसं येता येईल हो? तिला सोडून कसं येता येईल? तिची थोडीशी सोय लागू द्या ना, थोडस रंग केलं लागलं म्हणजे पुढच्या वर्षाला. बोला ना थोडं, पुढच्या वर्षाला 100% येतो. तिसऱ्या वर्षाला साधू महात्म्यांनी विचार, अहो आता तरी येत आहे का बाबा? नेमकंच सुनेला त्या ठिकाणी नातवंड झालंय, आता त्याला बघन कोण? अहो त्याच्या सांभाळायची सोय नाही अजून. आम्हाला देवाकडे गेल्यानंतर आम्हाला वाटतं देवानं आमचं सगळं ऐकलं पाहिजे. एक गोष्ट इमानदारीनं सांगा गड्या, तुम्ही जर मंदिरात आता येताना ज्यावेळेला मी येत होते त्यावेळेस अनेकांनी पुष्प टाकली, बरोबर आहे? किंवा मंदिरात येत असताना आम्ही त्या ताटामध्ये, त्या आरतीच्या ताटामध्ये फुलं घेऊन येतो, येतो का? हो म्हणा नाही म्हणा. मग ते फुलं तुम्ही घेऊन येता, ते कालचे सुकलेले घेऊन येता का? का बरं नाही जमत? कालचे जमतात का? नाही जमत. का बरं नाही जमत? कारण ते सुकलेले आहेत, चुरगळलेले असतात. आणि देवाला जाताना कधी ताजं टवटवीत फुल घेऊन गेलं पाहिजे. आम्ही एखाद्या लेकरानं जर फुल हातात घेतलं तर आम्ही त्याला म्हणतोय, पोरा अरे त्याचा वास नको घेऊ, ते देवाला व्हायचंय.
म्हणजे एखाद्यानं वास घेतलेलं फूल सुद्धा आम्ही देवाला वाहत नाही. एखादं सुकलेलं, चुरगळलेलं, त्या ठिकाणी खाली पडलेलं फूल सुद्धा आम्ही देवाला वाहत नाही वाहत. मग इमानदारीनं एका प्रश्नाचं उत्तर द्या, आणि हे फूल जोपर्यंत ताजं नाही तोपर्यंत देवाच्या दारात नाही जात, पंढरीच्या वारीला नाही जात. आणि हे फूल सुकल्यावर वारीला निघाला तर देवाला आवडेल का हो? या गोष्टीचा कधीतरी विचार करा. आम्हाला वाटतं आम्ही देवाची सेवा करतो, देव आम्हाला भेटत नाही. आणि जोपर्यंत त्या ठिकाणी तरुण आहेत, हे फुल ताजं आहे, तोपर्यंत त्याची सेवा करा. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. जोपर्यंत तरुण आहेत तोपर्यंत तो प्रयत्न करा. संसार नाही सुटत आम्हाला, पण राजानं क्षणाचाही विलंब न लावता त्या ठिकाणी राजा निघाला वनाच्या दिशेनं. वनात गेलेला राजा आहे आणि वनात गेलेल्या राजानं याला त्याला विचारावं, अहो मला कळालंय 7 दिवसात मी मरणार आहे, सांगा ना या 7 दिवसात माझा उद्धार कसा होईल, सांगा ना मला. या 7 दिवसांमध्ये उरलेल्या 7 दिवसात माझा उद्धार झाला पाहिजे, मला त्या भगवंतांना जवळ केलं पाहिजे, असं काहीतरी सांगा ना. येईल त्या साधूच्या चरणावर नतमस्तक व्हावं आणि डोळ्यात अश्रू ढाळत त्या राजाने एवढाच प्रश्न करावा.
कै मी उद्धार पावेन, कै मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, जय हो. करा समाधान चित्त माझे, खंड येईल कर्म, काय खंड येईल कर्म.
त्यावेळेस त्या राजानं प्रत्येकाला विचारावं, सांगा ना कशानं उद्धार होईल माझा, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण. त्या देवानं माझ्यावर कृपा करावी याच्यासाठी काय करावं मी मला सांगा. त्या राजाच्या कळवळीनं, त्याच्या एवढ्या आतुरतेनं, एवढी इच्छा नारद महर्षींनी पाहिली, मध्यस्थी केली नारद महर्षींनी.
शुकदेवांना बोलवलं. शुकदेवांचा जर विचार केला तर शुकदेव सुद्धा गोधुवन काळापर्यंतच एका ठिकाणी थांबत होते, अन्यथा थांबत नव्हते. आपण पहिल्या दिवशीच पाहिलं की गोधुवन काळ म्हणजे काय आहे, तर एका गावरान गाईच्या धारेला जेवढा वेळ लागतो तो म्हणजे गोधुवन काळ आहे. जास्तीत जास्त विचार केला 5 ते 7 मिनिटं, याच्यावरती वेळ लागत नाही. मग ते शुकाचार्य म्हणतात जे गोधुवन काळापर्यंतच एका ठिकाणावर थांबतात, मग अशा शुकाचार्यांनी कशी सांगितली याला कथा, आणि शुकदेवांनीच का परीक्षितीला कथा सांगितली? त्याचं सुद्धा एक शास्त्रानं कारण दिलंय. म्हणजे एक वेळा पांडवांनी अन्नदान करायचं ठरवलं होतं. अन्नदान करू लागले आणि त्या अन्नदानाला रुक्मिणी माता स्वयंपाक करतात आहे आणि साक्षात माझा परमात्मा श्रीहरी त्या ठिकाणी वाढण्याचं आणि पात्रवाळ्या उचलण्याचं काम करत होते. ज्यावेळेस हे शुकदेव पोपटाच्या स्वरूपात तिथून चालले होते ना, त्यांनी पाहिलं, अरे आणि जगाची जगन्माता असणारी स्वयंपाक घरात आहे, स्वयंपाक बनवते आणि साक्षात माझा जगाचा मालक परमात्मा श्रीहरी पात्र उचलण्याचं काम करतोय. नक्कीच याच्यामध्ये काहीतरी अर्थ, तथ्य आणि सार्थक असल्याशिवाय या ठिकाणी ही होत नाहीये. ज्या पात्रवाळीला माझ्या भगवंताच्या हाताचा स्पर्श झालाय ते अन्न मी खावं म्हणून पोपटाच्या स्वरूपात झेप घातली आणि त्या पात्रवाळीतलं एक शीत खाल्लं. त्या शीताचं एवढा त्या ठिकाणी कर्ज झालं डोक्यावर, म्हणून शुकदेवानं परीक्षितीला कथा सांगितली. बा बोला शुकदेव भगवान की,
भगवान की जय.
म्हणून सांगितली कथा. आता मात्र त्या ठिकाणी शुकदेव बसलेत व्यासपीठावर. व्यासपीठावर बसल्यानंतर परीक्षितीचं भाग्य थोर आहे की ज्याचा उद्धार व्हावा म्हणून पूज्यपाद श्री शुकाचार्य त्यांचं आगमन त्या ठिकाणी झालं. परीक्षितीनं त्यांचं पूजन केलं आणि पूजन केल्यानंतर परीक्षितीनं म्हणावं, हरि की कथा सुनाने वाले, हरि की कथा सुनाने वाले,
कथा सुनाने वाले, हरि की कथा सुनाने वाले,
हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिखाने वाले, तुझको लाखों प्रणाम, तुझको लाखों प्रणाम.
हो हरि की कथा सुनाने वाले, अमृत पान कराने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, हम भूल रहे थे वन में, बल खो बैठे हम भूल रहे थे वन में, बल खो बैठे थे तन में।
थे तन में। हम भूल रहे थे वन में, बल खो बैठे थे तन में।
हम भूल रहे थे वन में, बल खो बैठे थे तन में।
तुमने आकर बल जगाकर जीवन कर दिया निहाल. हरि की कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिखाने वाले, हरि का कथा सुनाने वाले, हरि का दर्श दिखाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम,
तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम. हम लेकर विष का प्याला जा रहे थे यम के ग्वाला. हम लेकर विष का प्याला जा रहे थे यम के ग्वाला. अमृत पान कराने वाले, अमृत पान कराने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम. हरि की कथा सुनाने वाले, अमृत पान कराने
हरि की कथा सुनाने वाले, अमृत पान कराने वाले, तुमको लाखों प्रणाम,
तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम.
राजा परीक्षितीनं शुकदेवांचं पूजन केलं आणि पूजन केल्यानंतर शुकदेव बोलू लागला, महाराज माझ्या हातानं पाप झालंय, मी पाप केलंय, कबुली देतोय स्वतःच्या चुकीची. विचार केला ना तर साधू संतांच्या समोर गेल्यावर कधीतरी खरं बोलत जावं माणसानं. जसं आम्ही डॉक्टरांकडे गेलो, वकिलाकडे गेलो, त्या ठिकाणी गेल्यानंतर मात्र आम्ही खरं बोलतो. पोट दुखायला लागलं, कुठं काय झालं, कुठं काय झालं, डॉक्टरांनी विचारलं काय खाल्लं होतं काल, तिथं खरंच सांगावं लागतं. नेमकं मिसळ खाल्ली होती का पाव खाल्ला होता का अजून काय खाल्लं होतं का वडापाव खाल्ला होता. आता नवीन आलंय पिझ्झा, बर्गर, अजून अनेक अनेक काहीतरी नूडल्स, अनेक प्रकार आहेत त्याच्यामध्ये. डॉक्टर जवळ गेल्यानंतर मग मात्र खरं सांगावं लागतं. घरी किती सांगितलं ना नाही खाल्लं मी, काहीतरी दुखतंय, पण डॉक्टर जवळ गेल्यानंतर खरं बोलावं लागतं. त्याचं कारण आहे, जर खरं नाही सांगावं तर औषधाचा गुण नाही येणार, औषधाचा गुण येणार नाही, म्हणून खरं बोलावं लागतं. जसं डॉक्टर पाशी गेल्यावर लोक खरं बोलतात, असं म्हणतात ज्यावेळेस वकिलाजवळ सुद्धा माणूस खरं बोलतो बा. एखादी तुमची कसली केस असू द्या, जवळ जा वकिलाच्या, वकील साहेब अमुक अमुक केस आहे, ते म्हणतात हे बघा तुमची केस घ्यायला मी तयार आहे, पण काय आहे ते मला अगोदर खरं खरं सांगा, मग मी तुमची केस घेतो, मग पुढं काय होईल ते बघू. मग मात्र माणूस, ओ बचत गट, माणूस खरं बोलतो. म्हटले साधू संतांच्या समोर गेल्यावर सुद्धा माणसांना असं कधीतरी खरं बोलावं गड्या, कारण इतरत्र खरं नाही बोलले तरी चालेल, पण साधू संतांच्या त्या ठिकाणी समागमात आल्यानंतर जर खरं बोललात ना तर त्या साधू संतांची कृपा तुमच्यावर होईल.
लोक खरं सांगतात ना, पण पुण्य केलेलं सांगतात, चांगलं केलेलं सांगतात, वाईट केलेलं आजपर्यंत कुणी सांगितलेलं ऐकलंय का? एखादी गोष्ट चांगली झाली की आम्ही सगळ्यांना ओरडून ओरडून सांगतो, पण मी दारू पेलो आहे, मी चोरी केली आहे, मी वाईट कृत्य करतोय, मी खोटं बोलतोय, असं कोणी स्वतःहून सांगतं का? पण राजा मोठा धाडशी आहे की ज्यानं त्या महाराजांच्या समोर, शुकदेवांच्या समोर स्वतःची चूक कबूल केली. खरं बोलतोय राजा. राजा म्हणतो, महाराज माझ्याकडून चूक घडली आहे, साधू संतांची त्या ठिकाणी अवहेलना माझ्याकडून घडली आहे, म्हणून मला त्या ठिकाणी श्राप मिळालाय. शिकार करण्यासाठी म्हणून आजपर्यंत प्रजेचं पुत्रवत पालन केलं, पण शिकारीसाठी गेलो, शिकार नाही मिळाली, म्हणून श्रमिक ऋषींच्या आश्रमात गेलो, तहान लागली होती आणि पाणी प्यायला गेल्यानंतर त्यांना समाधी लागलेली असताना सुद्धा मी त्यांना 3 वेळा पाणी मागितलं, त्यांनी पाणी दिलं नाही. मला राग आला आणि मी त्यांच्या गळ्यात साप अडकवला आणि घरी निघून आलो. त्यांच्या मुलानं म्हणजे शृंगीनं मला श्राप दिला की 7 दिवसात तुझा तक्षक नावाचा सर्पदंश होऊन तुझा मृत्यू होणार आहे. राजाच्या वेळेला खरं बोलला ना, त्यावेळेस शुकदेव त्याच्यावर प्रसन्न झाले. राजा, अरे काय धैर्यवान आहेस बाबा तू, की स्वतःची चूक, स्वतःची चूक, तू केलेलं कृत्य तुला माहित आहे ते चुकीचं आहे, ते वाईट आहे, पण तुझ्याकडून नकळत का होईना घडलंय, पण राजा तू त्याची कबुली देतोस. आनंद वाटला या गोष्टीचा. त्या ठिकाणी समाधानी झाले शुकदेव आणि परीक्षिती राजाच्या डोक्यावर हात ठेवला आणि हात ठेवल्याबरोबर चमत्कार झाला. त्या परीक्षिती राजाला त्याच वेळेला त्या ठिकाणी चतुर्भुज स्वरूपाचं त्या ठिकाणी दर्शन झालं. जन्मा आलो त्याचे आजी फळ झाले साचे, तुम्ही सांभाळिले संती भय निरसली खंती. कृताकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, आणि तुका म्हणे काळ आता करू न शके बळ. विचार केला, ज्या वेळेला त्याला त्या चतुर्भुज स्वरूपाचं दर्शन झालं ना, त्याच वेळेस त्याचा उद्धार होता. पण जगताच्या उद्धारासाठी सुद्धा काहीतरी मागे ठेवायचं होतं ना.
डोक्यावर हात ठेवला तसं चतुर्भुज स्वरूपाचं दर्शन त्या राजाला झालं. आणि राजाला दर्शन हात झाल्याबरोबर त्या ठिकाणी त्या राजानं दोन्ही हात जोडले आणि विनंती करू लागला, सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलूनी मनीचे हित गुज सारे पद कवना दाऊ, हित गुज सारे पद कवना दाऊ. विनंती करू लागला राजा, म्हणतो महाराज तुम्ही माझे सद्गुरू आहात. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नका पाहू, उकलूनी मनीचे हित गुज सारे पद कवना दाऊ. महाराज माझ्यावर कृपा करा. माझा एक प्रश्न आहे जो काल कथा संपताना आपण पाहिला होता की ज्याचं मरण 7 दिवसात आलंय महाराज, त्यानं जीवनात काय केलं पाहिजे, काय केल्यानं त्याच्या जीवनाचा उद्धार होईल? प्रश्न ऐकून शुकदेव आनंदी झाले. त्याच्या प्रश्नाची स्तुती त्या ठिकाणी त्यांनी करावी. पण शुकदेव म्हणतात, अरे राजा, अरे तुला तरी माहित आहे की 7 दिवसांनंतर तुझा मृत्यू आहे. किती? 7 दिवसांनंतर तुझा मृत्यू आहे. तू छाती ठोकपणाने सांगू शकतो मी 7 दिवसांनंतर मरणार आहे. पण अरे या जगातील लोकांना कधीतरी विचारून पहा, तुम्हा मला माहिती आहे मी मरणार आहे, पण इथे बसलेले एकानं तरी उठून म्हणा वगैरे छाती ठोकपणाने, ताई 7 दिवसाच्या आत मी मरणार नाही, 7 दिवसानंतरच मी मरेल. हाय आपल्यामध्ये धाडस म्हणू शकतो आपण, कारण मरण कोणाची वाट बघत नाहीये दादांनो. ते कधी येईल कसं येईल काही सांगता येत नाही, कारण या जीवनाचा भरोसाच राहिलेला नाहीये.
कोई चला गया कोई जावे, कोई गठड़ी बांध सुधावे, कोई खड़ा तैयार अकेला रे, सब चला चली का खेला रे, सब चला चली का खेला. दो दिन का है, दो दिन का, दो दिन का जग का मेला रे, दो दिन का जग का मेला रे, सब चला चली का खेला रे, सब चला चली का खेला रे, सब चला चली का खेला रे.
जय हो.
दो दिन का, दो दिन का जग का मेला रे, दो दिन का जग का मेला रे, सब चला चली का खेला रे, सब चला चली का खेला रे, सब चला चली का खेला रे.
जय हो. हा, एक साथ.
हो पाप कपट छल करके माया, धन लाखों करोड़ों कमाया, धन लाखों करोड़ों कमाया, पाप कपट करके छल माया, धन लाखों करोड़ों कमाया. संग न चले, संग ना चले, हो संग ना चले एक थेला रे, सब चला चली का खेला रे, सब चला चली का खेला रे, सब चला चली का खेला, दो दिन का जग का मेला रे, दो दिन का जग का मेला रे, सब चला चली का खेला रे, सब चला चली का खेला रे, सब चला चली का खेला रे.
सगळ्यांनी एकदा जोरात टाळ्या वाजवा या लेकरांसाठी. कथेमध्ये हे मध्ये मध्ये संकीर्तन का असतं माहिती आहे तुम्हाला?